पवारांनी साताऱ्यात ताकद दाखवायला सुरुवात केली आहे. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आज त्यांनी उडवलेली कॉलर. udayanraje यांनी तुमच्याशी काही संपर्क केलाय का या प्रश्नावर शरद पवारांनी नाही असं उत्तर दिलं आणि असं सांगताना त्यांनी udayanraje यांच्याच स्टाईलमध्ये कॉलर उडवून दाखवली आहे. udayanraje यांना एक प्रकारे हे आव्हानच दिल्याचं बघायला मिळतंय. त्यामुळे साताऱ्याची निवडणूक आगामी काळामध्ये रंगतदार होणार हे निश्चित. साताऱ्यामधून udayanraje यांना अद्याप उमेदवारी जाहीर झालेली नाहीये, मात्र त्यांना तिकीट मिळणार हे जवळपास निश्चित मानलं जात आहे. आणि पुढच्या 2 दिवसात उदयन आपण या संदर्भात भूमिका स्पष्ट करू, नाव समोर आणू असं शरद पवारांनी सुद्धा सांगितलंय. sharad pawar यावेळी नेमकं काय म्हणाले आपण बघूया.
नाही, अजिबात नाही. नाही, अजिबात नाही.
त्यामुळे साताऱ्यामध्ये आता कॉलर टाईट तगडी फाईट असंच काहीसं चित्र आहे, कारण शरद पवारांनी आपली कॉलर उडवत एक प्रकारे उदयनराजेंना आव्हानच दिलेलं आहे. आणि साताऱ्यामध्ये श्रीनिवास पाटील यांनी शरद पवारांकडून उमेदवारांची चाचपणी सुरू आहे. सातारा मतदारसंघ हा खरं तर शरद पवारांचा बालेकिल्ला, त्यामुळे साताऱ्यावर महायुतीचं चांगलंच लक्ष आहे. एकीकडे दिल्ली मोहीम फत्ते करून आलेल्या उदयनराजेंना साताऱ्यातून कमळाच्या चिन्हावर उमेदवारी मिळणार हे जवळपास स्पष्ट आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे असलेली ही जागा भाजपला देऊन त्या बदल्यात नाशिकची जागा महायुतीत अजित पवारांना सोडण्यात आली आणि त्यामुळे तसा महायुतीत पेच आहेच. दुसरीकडे पवारांकडनं उमेदवारीसाठी जोरदार चाचपणी सुरू आहे. विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांनी निवडणूक लढवावी असा पवारांचा आग्रह होता, मात्र प्रकृतीच्या कारणामुळे श्रीनिवास पाटीलांनी नकार दिलाय. त्यामुळे साताऱ्यात उमेदवार कोण असणार शरद पवारांतर्फे याकडे आता लक्ष आहे. शरद पवारांनी पत्रकार परिषदेत उमेदवार 2-3 दिवसात जाहीर करू असं म्हणत चौघांची नावं घेतली आहेत, त्यामुळे यापैकी कुणीतरी एक जण उमेदवार असेल अशी चर्चा आहे. साताऱ्यातल्या उमेदवारी संदर्भात sharad pawar नेमकं काय म्हणालेले आहेत आपण बघूया.
नावं जी आली त्याच्यामध्ये शशिकांत शिंदे, बाळासाहेब पाटील, सुनील माने, सुनील सत्यजित आणि श्रीनिवास पाटील ही नावं आली.